जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी नाशिक जिल्ह्यामध्ये आढावा बैठक झाली होती. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी एक नवीन निर्णय जाहीर केला. ते म्हणाले, Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी राज्य सरकारची अंतिम मंजुरी देखील मिळाली असून या प्रकल्पासाठीच्या भूसंपादनासाठी राज्य सरकार खर्च करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्यासोबतच या प्रकल्पाला गती देण्यासाठी अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले आहेत. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. मागील अनेक वर्षांपासून रखडलेला Pune Nashik semi high speed railway प्रकल्प राज्य सरकार पूर्ण करणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी झालेल्या संनियंत्रण प्रकल्प कक्षाच्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्ट केले. पुणे नाशिक प्रकल्पाच्या आराखड्याला राज्य मंत्रिमंडळाने अंतिम मान्यता दिली असून त्यासाठी जागेच्या भूसंपादनाचा मार्ग लवकरच मोकळा होणार असल्याचे संकेत अजित पवार यांनी त्यावेळी दिले आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी गुरुवारी नाशिकमध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या बैठकीत विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना ही माहिती दिली आहे. Pune Nashik semi high speed railway मार्ग अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. हा प्रकल्प महारेल या राज्य सरकारच्या कंपनीकडून पूर्ण करण्याचे ठरले होते. या आराखड्याला केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी तत्वतः मान्यता दिली होती. मात्र पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पाच्या आराखड्याला केंद्रीय रेल्वे मंत्रालयाची अंतिम मान्यता मिळाली नव्हती. परंतु आता अजित पवार सत्तेत आल्यानंतर पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी सुधारित प्रकल्प अहवाल काढण्यासाठी त्यांनी महारेलला नवीन आराखडा तयार करण्याचे निर्देश दिले होते. महारेलच्या सुधारित प्रकल्प आराखड्यानुसार हा प्रकल्प राज्य सरकारला आर्थिकदृष्ट्या त्यामुळे हा प्रकल्प राज्य सरकारने न करता केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने करावा असे ठरले होते.
परवडणारा नव्हता.
त्यानुसार गेल्या पंधरा दिवसामध्ये रेल्वे मंत्रालयाने या प्रकल्पाच्या आराखड्याला मान्यता दिल्याचे सांगण्यात आले होते. त्यामुळं या प्रकल्पाला गती मिळेल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. मात्र दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी झालेल्या बैठकीमध्ये अजित पवार यांनी Pune Nashik semi high speed railway प्रकल्प राज्य सरकारच करणार असल्याचे स्पष्ट करून त्याला राज्य मंत्रिमंडळाची अंतिम मान्यता मिळाल्याचे अजित पवार यांनी जाहीर केले.
कोटी शहाऐंशी लाख रुपयाचा विकास आराखडा मध्ये नितीन पवार आणि सगळ्यांनी मागणी केल्यानंतर आम्ही मंजूर केलेला आहे. आजच मी दर पंधरा दिवसाला महाराष्ट्रातले महत्वाच्या प्रश्नांच्या करता आढावा घेत असतो आणि कुठला प्रश्न कुठं अडकलाय, काय अडचण आहे, अर्थ विभागाची असेल तर तिथल्या तिथंच मी निर्णय घेऊ शकतो, कारण ते डिपार्टमेंट माझ्याकडे, आणि इतर कुठं अडकलेला असेल तर ताबडतोब त्याची निपटारा करण्याचा प्रयत्न करतोय. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प मार्गी लावण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करतोय आणि मेट्रो कायद्यानुसार हा रेल्वे मार्ग पूर्ण करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे आम्ही त्याला जवळपास मान्यता पण दिलेली आहे. परंतु एकंदरीतच नाशिक आणि नगर ह्या सगळ्या सर्किटचा विकास केल्यास या भागातल्या उद्योग आणि व्यवसायाला चालना मिळेल अशा प्रकारची खात्री आम्हाला सगळ्यांना आहे. स्थानिकांना त्याच्यातनं रोजगाराची संधी मिळणार आहे आणि त्याच्यामुळं नाशिककरांचं आमच्यावर प्रेम आहेच, त्याचा आम्हाला कायम पाठिंबा मिळतोय आणि नाशिककरांच्या आशा आकांक्षाचं निश्चित पूर्तता करण्याच्या करता आम्ही रात्रीचा दिवस त्या ठिकाणी करू आणि राज्याच्याही भल्याचे निर्णय घेऊ, नाशिकच्याही भल्याचे निर्णय घेऊ, याबद्दलची ग्वाही आजच्या या सुविचार गौरव पुरस्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या नाशिककरांना देतो.
त्यासोबतच Pune Nashik semi high speed रेल्वेच्या आवश्यक भूसंपादनासाठी रस्ते विकास महामंडळाकडून पावले उचलली जाणार असल्याची माहिती त्यांनी या बैठकीमध्ये दिली. दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या बैठकीमध्ये विकास प्रकल्पांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. त्यासोबतच या बैठकीमध्ये पुढील पन्नास वर्षांचा विचार करून राज्यातील विकास प्रकल्पांची कामं सुरू आहेत आणि भूसंपादनासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून जमीन देणाऱ्या नागरिकांना मोबदल्याचे तातडीने वितरण करा, विकास कामं सुरू असलेल्या ठिकाणी नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये या दृष्टीनं कामाचं आणि वाहतुकीचं नियोजन करून ठरलेल्या वेळेत गतीनं कामं पूर्ण करा, असे निर्देश त्यांनी त्यावेळी बैठकीमध्ये दिले आहेत. उपमुख्यमंत्र्यांच्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या बैठकीमध्ये पुणे शहराच्या विकासाच्या दृष्टीनं Pune ring road, Pune Nashik semi high speed railway, Pune metro एक दोन तीन या कामांना गती देण्यात यावी. तसंच लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या मागणीनुसार प्रकल्पाच्या कामामध्ये काही ठिकाणी सुधारणा करण्यात आली आहे. या सुधारणानंतर मेट्रो प्रकल्पाच्या सुधारित प्रकल्प किमतीस केंद्रीय नगर विकास विभागाची मान्यता आवश्यक आहे. याबाबत केंद्रीय मंत्री महोदयांशी चर्चा करून याबाबतच्या अडचणी सोडवण्यात येतील अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी आणि भूसंपादनासाठी आवश्यक ती निधी उपलब्ध करून त्यासोबतच Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाला गती देण्याचे निर्देश दिले आहेत. त्यासोबतच Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी अर्थसहाय्य देखील उपलब्ध करून देऊ असे आश्वासन त्यांनी दिले आहे. त्यामुळं या Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाला निश्चितच गती मिळेल. याविषयी तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. तर मित्रांनो, Pune Nashik semi high speed रेल्वेसाठीच्या भूसंपादनासाठी पहिल्या टप्प्यामध्ये शंभर कोटीचा निधी मिळाला आहे. याविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी अधिवेशनामध्ये रेल्वे मंत्र्यांनी काय उत्तर दिले याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर उद्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी अजित पवार यांनी घेतलेल्या निर्णयावर तुमचे काय प्रश्न आहेत आम्हाला कमेंट करून अवश्य विचारा. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.